शेतकऱ्यांना ज्या वेळेस आपण बाग काढणीला येते त्यावेळेस आपण मोकळे यावं, मार्केट तपासावं आणि मग आपण निर्णय घ्यावा, ही मनस्थिती ज्यावेळेस असते त्यावेळेस अर्जुन साबळे डॉक्टर साहेबांनी पहिल्यांदा हलका माल आणला आणि टिपक्या टिपक्याचा माल आणल्याच्या नंतर थोडीशी खात्री झाली की त्यावेळेस मला वाटतं 6 कॅरेट चांगली होती, 300 290 रुपये किलोपर्यंत गेले होते.
बरोबर. 290 रुपये होते.
पण त्या दिवसापेक्षा आज आवक जास्त आहे,
आज इतकी आवक आहे का, त्या दिवशी फक्त अर्धा गाळा होता आपला, आणि आज कॅरेट शेतकऱ्याला द्यायला आपल्या कॅरेट नाही राहिली.
अर्धा गाळा होता आणि शिवाय पाऊस चालू झालाय आणि शिवाय बागेपासून पाऊस चालू झाला.
पाऊस चालू झालाय, बाजून पाऊस आहे.
पण आपण धाकधुकीत होतो की मला सुद्धा मी बोलतोय पण आज 2 दिवसाचा फुगा एकदम आलेला आहे, परवासारखा बाजार निघेल का काय, मला सुद्धा शंका रात्री आली होती.
बरोबर,
पण एक खात्री होती 2 दिवसाचं जे भुकेलं वातावरण आहे त्यामुळे आज काय अडचण येणार नाही, पण इथून पुढे पण अडचण येणार नाही की ज्याचा चांगला माल आहे तो चांगला जाणार.
चांगला जाणार आहे. कारण की मी निघायच्या अगोदरच विचार केला, म्हणलं आज जर पाऊस आहे आणि आता आपण तर माल काढलाय, म्हणजे आज काय होईल याची काही गॅरंटी नाही, पण जायचंय आज, आज ठरलंय जायचं. आल्यावर बघितलं एकदा निलाव वगैरे झाली, म्हणलं एकदम व्यवस्थित झाली.
मला सांगा, तुमच्या मालासारखा एक दुसरा बी माल होता, बरेचसे लॉट होते की 200, 225, 250 पण गेले, 200च्या वर बरेचसे माल गेले.
गेले गेले
पण एवढा चांगला माल जादा येऊन सुद्धा इथं ग्राहक त्या लेवलचा आहे.
आहे त्या लेवलचा ग्राहक
आज जशी साईज आहे तसे रेट जातात.
रेट.
तुमची गोटी कुठून स्टार्ट झाली?
गोटी आपली 125 रुपये,
125 रुपयांनी गोटी स्टार्ट झाली आणि बागेत लोकांना काय मागतात माल?
आपल्याला 175 80 पर्यंत मागितला होता.
बरोबर, तुम्हाला माहित कारण तुमचा चांगला आहे, पण जनरली
चांगला आहे. बागेत 100 120 30. व्यापारी फोन केला म्हणतो माझ्या घरी तर 100 120 130 आहे. अरे म्हणलं ते 130 आहे, येऊच नको बागेत.
मग 130 रुपयांनी मागताना तुमची गोटीच्या भावात त्यांची तर माल नसेल ना.
माल नाही. बरोबर आहे.
तुमची गोटी किती साईजची होती?
गोटी आपली 150 ग्रॅमची.
150 ग्रॅमची गोटी 125 रुपये जाते. आणि जनरली ज्या बागा जागेवर जातात त्या बागा हे चांगल्याच असतात का हलक्या मालाला गिऱ्हाईक येते?
चांगल्या असतात. नाही नाही, आणि त्याच्यात शर्टिंग मारणार, चांगल्या बागा घेऊन पण रेटनी परत शर्टिंग, त्याच्यात क्लीनच माल पाहिजे, तीनच बोट दोनच बोट. मग आता ते त्यांचे नियम परत प्रत्येकाचे वेगळे. ज्याला वाटतंय मी थोडा रेट जादा दिला म्हणजे मी एकदम सगळाच रेट त्याला जास्त दिला.
पण मला ज्यावेळेस परवा दिवशी तुमच्या बागेत येऊन गेलो मी, मला अशी बाग मी अजून पुढे पाहिली नव्हती. 14 वर्षाची बाग झाली आणि असं खालून वाकून आपल्याला यावं लागलं.
हा
एवढं कष्ट करून फार मनका ढिला झाला असेल,
दिला मला. माल काढायचं म्हणलं तरी वाकून काढावं लागत का.
मनका ढिला झालाय, आता मेंदू पण ढिला करायचं का व्यापारी करतो?
बरोबर आहे.
व्यापारी ढिला करतोय मेंदू, पण इथं आल्यानंतर कसं वाटतंय?
नाही, समाधान वाटलं, समाधान वाटलं. माल चांगला गेला. आपली सरासरी माझ्या तरी अंदाजाने 210 207 208च्या आसपास लागायच पाहिजे. आणि आपण रेकॉर्ड म्हणून टाकणार आहे.
210च्या
आज वादळच भेटले आपलं.
अरे वा, वादळ पेटले आणि ज्यावेळेस चांगला शेतकरी मार्केटला येईल ना त्यावेळेस अजून मार्केटचं वादळ गरम होणार आहे वातावरण आणि वादळ पेटत जाणार आहे. कारण त्यांना चालतो मीडियम माल, समज वरचा चालत नाही खालचा चालत नाही, त्यावेळेस ते ऍव्हरेजनी खरेदी करतात.
बरोबर.
मी कालच सांगितलेलं एका व्हिडिओमध्ये, व्यापाऱ्यांनी कमी रेटमध्ये मागण्याच्या ऐवजी त्यांना हलका माल असेल त्याला बरोबर घ्या, मोठा माल असेल त्याला बरोबर घ्या, दोघा तिघा मिळून एकत्र बाग खरेदी करा, पण शेतकऱ्याचं नुकसान नका करू. कारण शेतकऱ्याचं कंबरडं मोडलंय. महाराष्ट्रात शेतकरी कुठेही समाधानी कुठल्याही पिकात दिसत नाही मला, ना कांद्यात आहे, ना टमाटोत आहे, ना तुमच्या सोयाबीन मध्ये, कशातही समाधानी नाही. आणि त्याला आशेचं किरण जर डाळिंब असेल तर त्या डाळिंबाला चांगले दिवस आणायचे असतील तर डॉक्टर साहेबांनी निर्धार केलाय की मार्केट पेटवायचे आता आपल्याला.
नाही नाही, 100%. आमच्या ज्यावेळेस बागात भेट झाली त्यावेळेस म्हणलं आपल्याला वादळ पेटवायचंय.
आणि बाजार इथं बाजार माल रेट वाढला तर जागेवरती रेट वाढणार.
हा, सगळ्यांचे रेट वाढणार.
आज साईज प्रमाणे माल विकला जातोय, 125 ते 300 गेलाय. मला वाटतं दुसरा एक साईजचा होता इथं 400 रुपये किलो पर्यंत गेला.
400 रुपये गेलाय.
पण 400 रुपये जशी साईज आहे तसा रेट मिळाला, पण ऍव्हरेज 400 गेला म्हणून काय ऍव्हरेज एवढा फरक पडत नाही. तुमचा 215 असेल, त्यांचा 220 असेल, 225 ऍव्हरेज असेल.
बरोबर.
पण आजही महाराष्ट्रामध्ये 231 ची एकच बाग बघितली, पण तुम्हाला मार्केटला सुद्धा 210 215 ऍव्हरेज पडते सरसकट.
सरसकट. हा विषय महत्वाचा आहे. हा आता 210 215 पडला म्हणजे आपण 230-40 पकडायचा, 10-20 रुपये तर जास्तच पकडावा लागणार ना.
दोन मग कशासाठी व्यापाऱ्याच्या मागे लागायचं आपण?
बरोबर आहे. व्यापाऱ्याच्या मागे लागून ती निवड, ते सगळ्या गोष्टी, बरं त्याच्यात त्यांची वरड पहिली का 170 रेट आमच्या पुढे आमचे हातच वर, हात संपले म्हणले आमचे.
मग 175 रुपये तुम्हाला मागून आज जर 210 रुपये रेट पडतोय म्हणजे किती रुपये वाढले तुमचे?
भरपूर वाढले, एक 25 35 35-40 रुपये
25 आणि 10 35 40, 35-40 वाढले. तुमचा सगळा औषधाचा मजुरीचा खर्च निघणार आहे.
निघाला निघाला, बार गाडी भाड्यासहित निघाला.
शेतकरी रडतोय, अक्षरशः रडतोय, आणि आमचा शेतकरी हसतोय.
नाही, बाजार कुठेच पडलेला नाही. चांगल्या मालाचे बाजार आज पण चांगलेच पाडताय फक्त बस.
पण पाडतायत बाजार.
चांगले माल आज पण कमी रेटने जाणार नाही, कुठेच नाही जाणार. आपल्या इथे तर जाणारच नाही चांगले माल कमी रेटने.
आणि म्हणून माझ्या मते मी जे अनुभवतोय महाराष्ट्रातलं सगळं वातावरण आणि त्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला जे आश्वासन देतोय, फक्त एक 4-5 दिवसाचं हे खालीवर होण्याच्या धाकधुकी आहेत, कारण तुम्ही घाबरलेला आहात. त्यावेळेस तो अजून वाघीण बोळीत सापडली की ठोकून जाणार आहे.
त्याच्यात आजची परिस्थिती अशी आहे, आपण एक 3-4 दिवसापूर्वी मी आलतो, त्या दिवशी डागी माल अर्धा गाळा होता. आज डागी माल गाळ्यावर आपल्या 10% पकडा, डागी मालच संपलेले.
हा, मग डागी माल संपले तर चांगल्या मालाला चांगले रेट येणार आहेत.
चांगले माल चांगले रेट आहे, डागी मालाचा आज आवकच कमी.
पण तरी जर थांबले असतील दबा धरून गणपती गणपती म्हणून तर त्यांना मोकळं करू आपण या 4 दिवसात.
हा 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 मग आता आवक कमी जातो, विकून जाईल तो.
हा, पण तुम्ही 25 तारखेची शेवटची विक्री समजा, 26-27 ला अजिबात माल नको, गणपतीला लागतात ते खायला असेल ते येऊ द्या, पण गणपतीवाल्यांनी जेवढं काढायचे ना 20, 21, 22, 23, 24, 5 दिवस जेवढा तुम्ही गणपतीसाठी ठेवलेला तो माल काढा, पण 24च्या विक्रीच्या नंतर तुमचा माल बाजारात नको.
हा
आणि तुम्ही घाण पण नका करू चांगल्या मालवाल्यांना ज्यांनी ठेवलेलं आहे शेवटचं, पण तो घाण म्हणता येणार नाही, त्याला आपण झिरोला हिरो बनवणार आहे. कारण ते घाण घाण जरी असेल तरी सोन्यासारखा भावात विकणार आहे. पण जे सोन्यापेक्षा डायमंड अजून बाजारात यायचं थांबलेलं आहे त्यांची राळ नाही करायची.
बरोबर, सगळ्यांची एकटी आवक नाही झाली पाहिजे. काय होतं, अशी आवक जर चालू राहिली तर म्हणजे कोणालाच अडचण नाही होणार, सगळ्या शेतकऱ्यांना बाजार पण भेटणार.
हा,
आणि जर एकखटी आवक झाली तर सगळ्यांचाच प्रॉब्लेम तयार होतील.
आज बाजारात आवक आहे, बाजारात गिराक नाही, आमचं गिराक हालत नाही. सकाळी तंबी दिलेली आपण 3 आठवडे तंबी देतोय.
बरोबर आहे.
तुमचं सगळं ऍव्हरेज मोजणार आणि मग ती मंदी तीजीत माल देणार आहे.
आपण निलावात आलोय, अख्खा मार्केट भरून आलोय, कुणाची आवक एवढी नाही, फक्त आपली इथं आवक आहे.
हा, आणि ग्राहक पण तुम्हाला एवढं दिसलं नसेल.
एवढं ग्राहक म्हणजे सगळे आम्हाला प्रश्न पडला, म्हणलं इकडं का नाही, म्हणलं आज असं होतंय का नाही खाली आपण, पण तसं काय झालं नाही, चांगलं गेलं उलट.
खऱ्या अर्थानं घाबरला असाल तर फक्त आमच्याकडे या, मोकळे या. घाबरला असेल तर. घाबरला नसाल तर 4 दिवस थांबा, 4 दिवसांनी बाजारात या, बाजार पडणार नाही.
बरोबर,
ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहेच, मी जोडतोय, त्यात काळजी करायचं नाही, ऍव्हरेज वाढणार.
पडणार आणि ॲव्हरेज वाढणार.
एवढ्या या निमित्तानं आज साबळे साहेबांच्या आज त्यांच्या अनुभव, त्यांनी अनुभवलेले जागेवरचे व्यापारी आणि त्यांनी अनुभवलेलं मार्केट, या दोघांच्या चर्चेतनं मी तुम्हाला सांगतो.
बरोबर आहे.
बरोबर.
म्हणजे आमचं असं आहे का मी 10-12 वर्ष तरी एक्सपोर्ट केला असेल, पण 10-12 वर्षात कधीच माल नव्हता आणला एक्सपोर्टचा माल बरं का मार्केटला, पण या वर्षी आणलाच एक्सपोर्टचा माल, म्हणलं ह्या वर्षी मार्केटच करायचं ठरवलं.
एक्सपोर्ट होतोय म्हणजे रेट मिळतो असं नाही.
बरोबर.
मागच्या वर्षी मी अनुभवलं, एक्सपोर्टला 110 रुपयाची बाग खरेदी झाली होती.
हा,
युक्रेनचं युद्ध म्हणून त्यांनी बाग रेट कमी केले होते, पण तोच माल रेसिड्यू फ्री मार्केटमध्ये आला, मी 160 रुपयांनी ॲव्हरेज काढून दिलं होतं.
बरोबर.
आणि रेसिड्यू फ्री म्हणून झेंडे लावून विकले मी.
बरोबर आहे.
रेसिड्यू फ्री म्हणून देशात सुद्धा माणसं आहेत रेसिड्यू फ्री घेण्याची.
खाणारे आहे ना.
ज्यांचा रेसिड्यू फ्री असेल महाराष्ट्रात त्यांनी मला सर्टिफिकेट आणा, त्याचे रेट आपण युरोपपेक्षा इथंच वाढवणार.
बरोबर आहे. नाही, खाणारा ग्राहक आहे ना आपल्याकडे.
खाणारा ग्राहक आपल्याकडे, त्यामुळे काळजी करू नका. आणि जे आता घाबरल्यात त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल? आता तुम्ही जागेवरचं वातावरण पाहताय, मार्केटचं वातावरण पाहताय,
म्हणजे सद्यस्थितीला असं आहे, बाजार तर काय पडलेलं नाही आणि चांगले माल असले तर विरळते ठेवा फक्त, एक खटी सगळ्यांनी आणू नका, हळूहळू हळूहळू मार्केट करा, व्यापाऱ्याला द्या, पण बाजार हे पडलेलं नाही, बाजार हे करंटच आहे आणि बाजार वाढणारच आहे.
हे मार्केट अजून पडायचे आता यांना भविष्यवाणी झाली बाजार पडणार आहे.
नाही नाही, बाजार वाढणार नाही ना, अजून आपण याच्यापेक्षा विक्रम करणार आहे, अजून एक 8 दिवसात विक्रम करणार आहे आपण.
विक्रम करायला डॉक्टर साहेबांनी एक पैज लावलेली आहे, मी विक्रमच करून दाखवणार.
हा,
आणि ज्यावेळेस असे शेतकरी जागेवर देण्यापेक्षा इथे येतील त्यावेळेस खऱ्या अर्थाने करंट झालेला तुम्हाला अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रात दिसेल. मागच्या वर्षी 224 रुपयांनी <clears throat> धुमाळवाडीची बाग गेलेली होती आणि त्या शेतकऱ्यांनी ठरवलं की मला सस्त्यांनी मला बाग द्यायची नाही यावर्षी, ते आज घेऊन आले, त्यांचा उच्चांकी 400 रुपयांनी रेट गेलेला आहे.
400 रुपये गेला.
असे शेतकरी ज्यावेळेस मैदानात येतील त्यावेळेस खरा रेट पाहायला भेटेल, नाही तर 150-200 कुठं आपण माल जागेवर चांगला चाललाय.
बरोबर बरोबर.
ज्यावेळेस तसे माल येतील त्यावेळेस महाराष्ट्रात वनवा पेटल्याशिवाय राहणार नाही. मग किती पाऊस येऊ द्या काय येऊ द्या, खाणाऱ्याला लागतोय
चांगला माल हा खाणाऱ्याला लागतोय.
लागतोय. फक्त आपल्याला त्यांनी बोळीत पकडले, ते बोळीतून पकडून साईटने यायचे, एवढंच या निमित्ताने सांगतो.
बरोबर.
आणि आज तुमच्या माध्यमातून तुम्ही जो संदेश दिला आज शेतकऱ्यांना की मार्केट पडणार नाही, विरुळ विरुळून या, आणि नसेल तर एकदा घाबरत असेल तर एकदा मोकळे या.
मार्केटला या, मोकळे या. आमचे आकाश सर मोकळे आले मार्केटला, आपल्याला भेटले होते.
हा, त्यांना काल फोन आला होता जवळपुरीचे, त्यांना काल फोन आला होता आणि व्हिडिओ काढता काढता ते आपला व्हिडिओ
बरोबर बरोबर.
170.
170. तुमची ह्या डॉक्टर साहेबांच्या बागेसारखी बाग आहे सेम.
सेम बाग आहे, काहीच फरक नाही. फक्त त्यांची थोडी साईज जास्त आहे, थोडी कमी आहे आपली, शायनिंग जास्त आहे.
आता आमचा फोन घ्या, नाही तर आमचा फोन काय असाल ते व्यापाऱ्याचा फोन घ्या चाल. व्हिडिओ काढता काढता त्याचा फोन, हा चांगला आहे आणि या. अहो येण्यापेक्षा त्यांना सांगा एकदा चौधरीच्या बागे मार्केटला या, इथले रेट पहा आणि त्याच्यात कमीत कमी 2-5 रुपये कमी मागा आमच्यापेक्षा, कारण तुमचा खर्च वाढणार आहे, तुमचा वाचणार आहे.
बरोबर
पण जागेवर घ्या, तुमच्यासारख्या भागात चांगला रेट दिला तर तुमचं भविष्य आहे, बरोबर.
आहे ना, बरोबर आहे. खर्च नाही हो, खर्च काही कमी नाही.
आज शेतकरी हसताय दोघं, नाही तर परवा दिवशी लय टेन्शन मध्ये होते. समाधान वाटतंय ना? आपली फक्त गोळीच आहे तुम्हाला पहिल्यांदा विचाराशी. चालतंय, धन्यवाद.